की एका खासदारानं काय केलंय, ट्रकभर दारू वाटली. म्हणजे पहा किती महत्वाचा विषय आहे. एक खासदार जो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला निवडून आलाय, त्या खासदारानं डायरेक्ट एक ट्रकभर दारू आणली आणि विजयाची पार्टी म्हणून ती दारू विकली. म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. आणि बरं, हे सगळं करत असताना कार्यकर्त्यांच्या रांगाच्या रांगा लागल्या दारू विकताना. आणि हे सगळं करत असताना तिथं स्वतः पोलीस हजर होते, म्हणजे रांगा लावायला, शांतता ठेवायला की रांगेत या, व्यवस्थित दारू घ्या आणि जा. म्हणजे इतका जबरदस्त पद्धतीनं भारतीय भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवल्या जात आहे. असे नेमके खासदार कोण आहेत, यांच्यामध्ये एवढी हिंमत कशी आली आणि यांनी एवढं सगळं कसं केलं, हे सगळं आपल्याला पाहायचंय. पण तत्पूर्वी दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आलेली आहे तिसऱ्यांदा. Three point zero, zero point three का थ्री पॉईंट झिरो काहीतरी आहे. आणि मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान झालेले आहेत आणि त्यांनी असं आश्वासन दिले की देशामध्ये कायद्याचं राज्य राहील, आम्ही टीट फॉर टॅट, आम्ही चायनाला, पाकिस्तानला सगळ्यांना डोळे दाखवतो, भारतामध्ये तर चुकीची गोष्टच होऊ देणार नाही. इतक्या जबरदस्त पद्धतीने त्यांचा. आणि गृहमंत्री कोण आहेत तर माननीय अमित शहा हे गृहमंत्री आहेत. म्हणजे किती जबरदस्त पद्धतीनं त्यांनी असं सांगितलं की आम्ही ज्या पद्धतीनं राज्य चालवतो कोणालाही आम्ही सोडणार नाही, कोणत्याही पद्धतीनं आम्ही त्यांना थारा देणार नाही, गुंड प्रवृत्ती चालणार नाही. युपी मध्ये पाहिलं असेल तुम्ही तर युपी मध्ये तर धडाधड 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 बाय बुलडोजर कार्यक्रम खलास आहे सगळं, आहे की नाही. म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीने आहे किंवा एन्काउंटर असतील किंवा हे असतील तर म्हणजे इथं कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कोणी प्रश्न निर्माण करेल त्यांना जाग्यावर शिक्षा दिल्या जाईल, अशा पद्धतीचं राज्य सध्या देशामध्ये आहे. एवढं कडक आणि मोठं राज्य असताना, एवढी शिस्त असताना, हे सगळं असताना सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे की या देशामध्ये चोवीसाव्या लोकसभे या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये नुकत्याच निवडून आलेल्या एका खासदारानं ट्रकभर दारूचं वाटप केलेलं आहे. मग हे कोण आहेत बाबा नेमके? सगळ्यात आधी महत्वाची गोष्ट अशी आहे की सध्या बीजेपीनं भारतामध्ये मागच्या वर्षी म्हणजे मागच्या निवडणुकीच्या वेळेस, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या, त्या सध्या त्यांनी यावेळेस दोनशे चाळीस जागा जिंकल्या, म्हणजे त्रेसष्ट जागा त्यांच्या कमी झाल्या. तरी सुद्धा त्यांनी चंद्रबाबू नायडू आणि ते आपले नितीश कुमार, ज्यांना पलटूराम किंवा पलटू चाचा असं म्हणून हिनवल्या जातं किंवा त्यांना म्हटलं जातं, अशा दोघांना सोबत घेऊन पुन्हा एकदा सत्ता स्थापन केलेली आहे. आणि सत्ता स्थापन झाल्यानंतर अगदी काही दिवसामध्येच हा प्रकार घडलेला आहे. तर हा प्रकार जो घडलाय तो कर्नाटकमध्ये घडलेला आहे बघा. आता कर्नाटकमध्ये काय तर बीजेपीच्या मागच्या वेळेस जवळपास सव्वीस सीटा आल्या होत्या, यावेळेस त्यांच्या एकोणवीस सीटा आल्या, म्हणजे सीट्स त्यांच्या कमी झाल्या असल्या तरी सुद्धा त्यांनी तिथं एकोणवीस सीट जिंकल्या. या एकोणवीस सीटमध्ये जे काही खासदार जिंकून आलेले आहेत त्या खासदारांपैकी एक असलेले कर्नाटकातील म्हणजे ज्यांचा म्हणजे मतदारसंघ आहे चिक्कबल्लापूर, चिक्कबल्लापूर हा त्यांचा हे आहे, काय म्हणू आपण त्यांना, मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये एक तरुण खासदार निवडून आले आणि तरुण खासदार निवडून आल्यानंतर त्यांनी काय केलं तर त्यांनी विजयाची पार्टी ठेवली. या पार्टीमध्ये त्यांनी आपल्या सगळ्या जिल्ह्याभरातल्या म्हणजे लोकसभा मतदार क्षेत्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी बोलवलं आणि कार्यकर्त्यांना बोलून म्हणजे मटन चिकन हे ते बाकी तर सगळं होतच, पण मग आता तिथं कशाचीही कमी पडू नये, तिथं काही कमी राहू नये, उणीव राहू नये म्हणून त्यांनी तिथं दारूचं सुद्धा आयोजन केलं होतं. दारूचं आयोजन असं केलं की डायरेक्ट ट्रक भर दारू मागवलेली होती. आता मूळ मुद्दा असा आहे की एखाद्याला दारू प्यायचं लायसन्स जरी असलं तर तो जास्तीत जास्त किती बाळगू शकतो आपल्यासोबत दारू, हे माहित आहे का? तर आपल्यासोबत जास्तीत जास्त किती दारू तो मागवू शकतो किंवा किती दारू तो आपल्यासोबत ठेवू शकतो? जर समजा त्या देशीच्या बॉटल्स असतील तर तो बारा बॉटल्स सोबत बाळगू शकतो असं कायदा म्हणते. किंवा ते जर समजा त्याला काय म्हणू आपण, दोन लिटर पेक्षा जास्त दारू त्यांना सोबत बाळगता येत नाही जरी परवाना असेल तरी. मग डायरेक्ट शेकडो लिटर हजारो लिटर दारू आणून कसं काय वाटले, त्याच्यासाठी काय वेगळा परवाना काढला असेल का? तर नाही. किंवा अशा सार्वजनिक जिथं त्यांनी पार्टी केली कदाचित ते एखाद्याचं वैयक्तिक असेल, पण असं डायरेक्ट कार्यकर्त्यांना ट्रकभर दारू वाटणं म्हणजे हे कोणत्या कायद्यात बसतं, म्हणजे मग इथं कोणता कायदा आहे काय नाही, हे सगळं म्हणजे इथं सध्या भारतामध्ये अशी कंडिशन आहे की ज्याच्या हातामध्ये सत्ता तो फक्त आणि फक्त तोच इथला महाराजा आहे, तो जनतेचा सेवक नाही तर तो जनतेचा राजा आहे. त्याला वाटेल तसं तो वागू शकतो, वाटेल तसं तो म्हणजे आपले काम करू शकतो, वाटेल तसं लोकांना करू शकतो, काही पण. म्हणजे आता पहा, दारू वाटणं एक साधीशी पार्टी असेल कोणाची किंवा काही असलं तर आपण इलेक्शनच्या आधी दारू वाटपाच्या गोष्टी खूप ऐकल्या किंवा पाहिल्या, पण इलेक्शन नंतर म्हणजे तसं म्हणावं तर मग यायला खूप चांगलं म्हणावं लागेल. लोक काय म्हणतील की बाबा इलेक्शनच्या आधी कोणी पण दारू वाटतं, पण इलेक्शनच्या नंतर म्हणजे निवडणुकांच्या नंतर दारू वाटली म्हणजे हे किती महान खासदार आहेत. तर असे हे कोण खासदार आहेत? तर असे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलेले माननीय के सुधाकर हे त्यांचं नाव आहे. के सुधाकर हे जनता भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे जी पार्टी पार्टी विथ डिफरन्स ज्याला म्हटलं जातं किंवा जे संस्कारी पार्टी आहे किंवा जे हिंदू धर्माच्या म्हणजे हिंदू धर्माचं राजकारण पुढे करून किंवा धर्माला पुढे करून जी पार्टी निवडून येते, जी देव धर्म ह्या सगळ्या गोष्टी देऊळ यांच्यापेक्षा बाहेर निघत नाही, सगळे चोवीस घंटे गौमाता असेल, मग राम मंदिर असेल, मग मंदिर असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये चोवीस घंटे जी गुंतून राहते आणि वारंवार स्वतःला म्हणजे ईश्वराचा अंश समजणारे पंतप्रधान सुद्धा असे म्हणले की मी बायोलॉजिकल नाही, म्हणजे मी आईच्या पोटातून जन्म घेतला नाही, मी आभाळातून पडलो. आभाळातून पडलो म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे त्यांना काय म्हणायचं होतं आपल्याला माहित नाही, पण ते आईच्या पोटातून जन्मले नाही किंवा ते बायोलॉजिकल त्यांचा जन्म झाला नाही, म्हणजे शरीरातून म्हणजे शरीर तयार त्यांचं तयार झालेलं नाही, तर ते कशाचा तरी अवतार बिवतार किंवा देवानं डायरेक्ट त्यांना पृथ्वीवर पाठवलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं डायरेक्ट कनेक्शन देवाशी आहे. आणि मग अशा देवाच्या पार्टीतल्या एका खासदारानं म्हणजे पहा, आपण बीजेपीला जर काही म्हटलं किंवा बीजेपीच्या नेत्यांवर आपण टीका केली की डायरेक्ट आपल्याला जसं देशद्रोही ठरवल्या जातं, तसं आता कंडिशन अशी आहे की जर समजा हे बीजेपीचे खासदार असतील आणि त्यांना जर ट्रकभर दारू वाटली असेल आणि आपण जर त्यांना काही बोलायला गेलो तर हे डायरेक्ट देशाचा अपमान होऊ शकतो का? किंवा मग हे देवाची पार्टी असल्यामुळे, कारण इथले जे पंतप्रधान आहेत ते देवाचा अंश आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलं, मग डायरेक्ट देवाचा अपमान होईल का? मग आपण त्यांच्या दारू वाटपावर काही बोलायचं की नाही बोलायचं? म्हणजे आपण न बोललेलंच बरं बाबा, आहे की नाही? कारण मग त्यांच्या दारू वाटपावर जर आपण बोललो तर डायरेक्ट देवाचा अपमान होईल किंवा डायरेक्ट देशाचा अपमान होईल किंवा आपण डायरेक्ट देशद्रोही होईल, असं काही होऊ शकते का? हाही महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आपल्या इथं इतक्या जबरदस्त पद्धतीनं एक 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 प्रश्न वाढत चाललेला आहे. तुमच्या शेतीमालाचा भावाचा प्रश्न असेल, यावर्षी कांद्यांमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते प्रश्न असेल, वीज विजेचा प्रश्न आहे म्हणजे लाईट नाहीये, रस्त्यांचा प्रश्न आहे, असे हजारो शेकडो प्रश्न आहेत. नीटमध्ये एवढा मोठा घोटाळा झाला त्या नीटचा प्रश्न आहे. जे बांधकामाच्या अधीन असताना म्हणजे बांधकाम पूर्ण झालं आणि त्याचं उद्घाटन व्हायच्या आधीच पूल पडला हजारो कोटी रुपयांचा, तो प्रश्न आहे. म्हणजे इथं लोकांच्या तब्येतीचे, आरोग्याचे, विजेचे, शिक्षणाचे, पाण्याचे, रस्त्याचे हजारो प्रश्न असताना सुद्धा त्या देशामध्ये ट्रकानं जर एखादा उमेदवार ट्रक भरू भरू दारू वाटत असेल तर ही किती शोकांतिका आहे, किती मोठी बाब आहे. आज महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्षाच्या टोकावर महाराष्ट्र जाऊन पोहोचलेला आहे. एकीकडे मराठा समाज मराठा आरक्षणाची मागणी करतोय, दुसरीकडे ओबीसी कडून पण लढा उभारलेला आहे. या सगळ्या गदारोळामध्ये एवढ्या पावसाळ्यामध्ये पोलीस भरती घेतल्यात, कित्येकांना ते ग्राउंड करता आलं नाही, कित्येक लोकांनी, मुलांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं आणि इतका भोंगळा कारभार आहे की समजा एखाद्याची तारीख जर बारा तारीख असेल त्या ग्राउंडची तर त्यांनी आदल्या दिवशी रात्री मेसेज करून टाकला की उद्या सकाळी चार वाजता तिथं हजर राहा. मग लोक सातशे आठशे हजार किलोमीटरवर दूर आहेत, तिथून त्यांनी यायचं कसं? एक नाही हजारो समस्या आहे. सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे सध्या महाराष्ट्रातलं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाचा बोजवारा उडालेला आहे, जिल्हा परिषद शाळांची माती झालेली आहे सगळीकडे. म्हणजे एकंदरीत एकूणच सगळी भयानक परिस्थिती असताना या विजयाचा उन्माद इतका वाढलेला आहे की तुम्ही ट्रक ट्रक भरून दारू वाटप करत आहेत. म्हणजे आपला समाज नेमका कुठं चाललाय, आपला देश नेमका कुठं चाललाय याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि अशा गोष्टीवर जेव्हा आपण टीका करतो किंवा बोलायला जातो तेव्हा ती टीका एखाद्या खासदाराच्या चुकीच्या वर्तनावर आहे म्हणून केलेली असताना त्यांना कोणत्या तरी मग मी तुम्ही दुसऱ्याच कोणत्या तरी पार्टीचे आहेत मग तुम्ही या पार्टीचे आहेत म्हणून तुम्ही यांच्यावर टीका केली, तुम्ही त्या पार्टीचे आहेत म्हणून त्यांच्यावर टीका केली असं म्हटलं जातं. मूळ मुद्दा आहे की जी गोष्ट घडली, जी घटना घडली ती भारतीय लोकशाहीला किंवा भारतीय संविधानाने पुरस्कृत केलेल्या कायद्याला किंवा व्यवस्थेला अनुसरून आहे का? नसेल तर तिचा निषेध होणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. पण सामान्य लोकांनी असं काही म्हणणं हे त्यांचा गुन्हा असतो. म्हणून आपण वारंवार असं सांगत असतो की हे जे काही चालू आहे या भारतामध्ये ही अत्यंत हिडीस प्रकार चालू आहेत, अत्यंत हीन आणि नीच प्रवृत्तीचं इथं सगळं चालू आहे. इथं जनतेचा विचार केला जात नाही, इथं फक्त सत्तेचा विचार केला जातो. आणि म्हणून मी वारंवार सगळ्यांना सांगत असतो की काय करा, स्वतःचा विचार करा. म्हणजे जनतेने पण आपला स्वतःचा विचार केला पाहिजे, एकमेकांशी मिळून मिसळून राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगले सुशिक्षित लोकांना निवडून दिलं पाहिजे, चांगल्या लोकांना उमेदवार म्हणून आपण त्यांना पसंती दिली पाहिजे. ज्या लोकांना आता हे जे सगळं होतंय, परत काही लोकांच्या कमेंट येतात की सर ते असं झालं आणि तसं झालं, तर मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही शिकल्या सवरलेल्या आणि जे लोक देशाच्या जनतेचा विचार करतील त्यांना निवडून द्या. कोणत्याही धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर किंवा सगळे म्हणजे आपले कोणी सोयरे आहेत बाबा, पाहुणे आहेत बाबा, किंवा आपल्या जवळचा आहे आपण त्यांचे काय, अशा यांनी निवडून देऊ नका. ही लोकशाही बळकट करायची असेल, इथलं संविधान वाचवायचं असेल आणि देश वाचवायचा असेल तर चांगल्या लोकांच्या हातात सत्ता द्या. ज्यांना सत्तेचा उन्माद आहे, जे अशा पद्धतीने ट्रकांना दारू वाटत आहेत, अशा लोकांच्या हातात सत्ता देणं ही खूप मोठी चूक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. महत्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट आले की सर आता काही म्हणते तुमची काऊन दुखायली, आता आमची काऊन दुखल बाबा, आम्हाला काय घेणं देणं नाही, तुम्ही किती दारू वाटा, आमच्या घरात कोणी दारू पित नाही, त्याच्यामुळे आमचं काय अडचण नाही. पण हे असे जे दलिंदर आलेत हे एका बापाच्या अवलादी नाहीत. यांच्या आयडीवर काय लिहिलं माहिती आहे का, मॅट्रिक्स सिक्स फाईव्ह म्हणजे दहाचे येते. मॅट्रिक्स म्हणजे काय दहा, तर हे दहाचे आहेत, हे एकाचे नाहीत, है ना. म्हणजे असं म्हणलं तर वाईट वाटेल त्याला, आहे की नाही, अपमान होईल त्याचा. पण अशा दलिंदर लोकांनी जे असे येऊन कमेंट करतात, अशा दलिंदर लोकांनी काय केलं पाहिजे माहिती आहे का, कुठंतरी जाऊन आपलं खरं नाव सांगितलं पाहिजे, आपला खरा बाप कोण आहे ते दाखवलं पाहिजे. अशा बिनबापाच्या अवलादी ज्याच्या फेक आयडिया आहेत यांनी अशा कमेंट करणं म्हणजे हे असं आहे की बाबा म्हणजे जाऊ दे, याच्यावर लय काय बोलत नाही मी, तरी बी अशा दलिंदर आणि नीच लोकांनी काय केलं पाहिजे, अं, स्वतः आपल्या घरच्या म्हणजे आई वडिलांसाठी म्हणा किंवा आपल्या घरी जे कोणी असतील त्यांच्यासाठी बी दारू बिरू घेऊन गेले तर काही अडचण नाही, आहे की नाही. म्हणजे तुम्हाला जर दारू वाटली म्हणून जर समजा असं वाटत असेल की तुमची काऊन दुखायली बुवा, वाटू द्या त्याला दारू, तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या घरच्या सगळ्यांसाठी म्हणजे बहीण भावासाठी, लहान्या आई वडिलांसाठी, सगळ्यांसाठी देशीच्या बाटल्या घेऊन जा. वाटल्यास तुमच्याकडे पैसे नसतील तर मला तुमचा नंबर पाठवा, इथं मी तुम्हाला फोन पे न पैसे पाठवतो. तुमच्या गल्लीत वाटा, तुमच्या दारात वाटा, तुमच्या घरच्या लहान लहान लेकराला ग्राईप वॉटरच्या ऐवजी दारू पाजा थेंबा थेंबानं, आहे की नाही. त्याच्यातून माझं काहीही म्हणणं नाही, पण जे कायद्याला अनुसरून नाही, जे सुव्यवस्थेला अनुसरून नाही, असं होऊ नये असं फक्त मला म्हणायचंय. बाकी हे मॅट्रिक्स म्हणजे दहाचे जे आहेत, बाराचे दहाचे जे कोणी असतील ते, तर त्यांनी अशा लोकांना म्हणजे काय आपण जास्त बोलून आपल्या तोंडाची एनर्जी वाया घालू नये. त्याच्या मायबापाने त्याच्यावर जसे संस्कार केले त्या पद्धतीनं ते बोलायले, तर कदाचित हा सगळा कार्यक्रम म्हणजे हे जिथून पैदा झाला असेल तिथं कदाचित दारूच्या भट्टीतूनच पैदा झाला असेल, किंवा त्या पद्धतीनं तिथं सगळे यायचं अख्खं खानदान बिनदान सगळं दारू पिदाडच असेल, त्याच्यामुळे याच्यावर संस्कारच तसे झाले की म्हणजे प्यायचं आणि मग सगळं करायचं, मग हे त्या पिद्या पिण्या पिण्यातूनच हे पैदा झालेल्या अवलादी असतील अशा.
तर दलिंदर लोकांना एवढं सुद्धा कळत नाही की आपण काय कमेंट करायलो काय नाही, त्याच्यातून आपण काय संस्कार दाखवायलो, आपल्या आईवडिलांचे संस्कार काय दाखवायलो. हे सगळं ज्या पद्धतीने चालू आहे ते असंच चालू राहू द्या. एकूण एकाला ट्रोल करत राहा. बाकी तुम्ही शिक्षणावर बोलू नका, विजेवर बोलू नका, पाण्यावर बोलू नका, आरोग्यावर बोलू नका, पर्यावरणावर बोलू नका, बाकी कशावरच बोलू नका. फक्त एकूण एकाला शिव्या द्यायसाठी आपली दुकानं चालू ठेवा आणि अशा पद्धतीने कार्यक्रम करत राहा. तर ते तुम्हाला त्याचा फोटो बी दाखवतो मी त्या आमदार साहेब खासदार साहेबाचा. अत्यंत भारी आहे ते खासदार साहेब. हे बघा, हे ते खासदार साहेब. तर हे बघा किती सोज्वळ चेहरा यायचा, किती नंबर एक मस्त फोन. हे बोलताना काय सांगत असतील माहिती आहे का, की आपण काय करू म्हणत असतील की आपल्या आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विचार करू. इथं लोकांना घोषणा बी दिली असतील. काय घोषणा दिली असतील की आपल्या लोकसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते, आहे की नाही. तर हे भाग्य विधाते, हे बघा असं ट्रकनं दारू आणली आणि हे दारू वाटायले पोलीस बिलीस सगळे तिथं. हे डायरेक्ट असे दारू काढू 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 आणि चेहरे दिसू नाही, फोटो काढायला लागले म्हणून लोकांना मास्क बी वापरलेत. एबीपी माझाची बातमी आहे काय, माझी बातमी नाही. तर अशा पद्धतीने यानं काय केलं, अख्ख्या लाईनी लावू लावू दारू विकली, हे की नाही. पॉवर कूल नावाची कोणती तरी दारू आहे बाबा, हे आपल्याला काय माहित नाही. आता हे जे म्हणायले की तुही काय दुखायली तर त्याला माहित असेल हे सगळं की ते काय काय असतील काय काय नाही, आहे की नाही. तर अशा पद्धतीनं मस्तपैकी दारू विक्री चालू आहे, सगळंच चालू आहे. आणि काही दलिंदर लोक या गोष्टीला विरोध केला तरी इथे येऊन तोंड मारायले. तर तसं तर त्यांना आपण ब्लॉकही करू शकतो, पण काहाला आपण ब्लॉक करायचं आहे की नाही. त्यांची अवकात, त्यांची लायकी, त्यांची क्षमता, त्यांचे संस्कार सगळं दिसलं पाहिजे जगाला आणि ते दिसतं याच्यातून. नंबर एक कार्यक्रम चालू आहे, चालू द्या, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीनं हे जे खासदार आहेत हे के सुधाकर आहेत, दिसायला बिसायला नंबर एक, बोलायला नंबर एक, आणि याचं काम सुद्धा भारी आहे. ट्रकांना दारू वाटली आहे ना, मस्त नंबर एक काम केलंय. इथून पुढे बाकीच्या खासदारांनी याच्यातून काहीतरी बोध घ्यावा, काहीतरी विधायक काम करावं, समाजासाठी काम करावं, गोरगरीब जनतेसाठी काम करावं, आणि त्यांना काहीतरी त्यांच्या भविष्यात आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगला बदल होईल यासाठी काम करावं, अशी आपण त्या सगळ्यांना विनंती करूयात. आणि पार्टी विथ डिफरन्स जी आहे ती भारतीय जनता पार्टी, त्यांच्या सुद्धा मी सगळ्यांना विनंती करतो की बाबा तुमच्याकडे असे खासदार असतील तर त्याच्यावर कारवाई करा. म्हणजे तुम्ही खरंच चांगले आहात, खरंच तुम्ही पार्टी विथ डिफरन्स आहात आणि खरंच तुमच्यावर चांगले संस्कार आहेत हे सुद्धा दिसून येईल. अशा पद्धतीने आपण एवढं बोलू. बाकी राहिला प्रश्न विरोधकांपैकी कोणी असं केलं तर आपण त्याच्यावर पण बोलू, आहे की नाही. बाकी जर समजा दारू विकूनच अर्थव्यवस्था चालत असेल तर दारू आधार कार्डानुसार, आधार कार्ड जसं प्रत्येकाला कंपल्सरी आहे तसं भारतातल्या प्रत्येकाला कंपल्सरी करून टाका दारू, आहे की नाही. म्हणजे तुम्ही महिन्याला जर समजा जसं आता उज्ज्वला योजना आली त्याच्यानुसार महिन्याला आता महाराष्ट्रामध्ये तर तीन सिलेंडर बी त्यांना फुकट भेटणार आहेत. म्हणजे प्रत्येक माणसाला जसं संडास बाथरूम आवश्यक आहे, जसं बँकेचं खातं आता जनधन असो का कोणत्या असो, प्रत्येक माणसाचं बँकेचं खातं असणं आवश्यक आहे, प्रत्येक माणसाला आधार कार्ड असणं आवश्यक आहे, प्रत्येक माणसाला पॅन कार्ड असणं आवश्यक आहे, तसं प्रत्येक माणसानं दारू पिणं सुद्धा आवश्यक आहे. असा एक काहीतरी नियम करा, नाही तर ज्याने दारू नाही पिली त्याचं भारतातलं नागरिकत्व रद्द करून टाका. म्हणजे कार्यक्रम इतकं म्हणजे असं उघड ट्रक ब्रक आणून वाटण्यापेक्षा ते आपलं कंपल्सरी बरं आहे. त्याला पुन्हा तुम्ही काय करा, ते म्हणजे अमेझॉन असते किंवा हे असते त्याला सुद्धा सूट द्या, त्याच्यावर सुद्धा मागवायला लावा. म्हणजे एकंदरीत सगळा दारुमय करून टाका, कारण दारू खूप महत्वाची आहे. ट्रकांना वाटायले पुढे चालून अशी वाटायची गरज पडणार नाही. लातूरला आमच्या पाणी संपलं होतं तर लोकांना काय केलं, रेल्वेनं पाणी आणलं होतं. तसं आता जर काही दुष्काळ असेल कुठं दारू बिरूचा तर असं रेल्वेनं दारू पाठवा, पण सगळ्या लोकांना सगळ्या जगाला दारू पाजवा आणि सगळ्याला खुश करा आणि मग तुम्ही सत्ता उपभोगा, असं म्हणायची वेळ आता आलेली आहे असं मला वाटते. लय काही लांबण लावत नाही, एवढंच बोलतो. पण इथून पुढे उमेदवार निवडून देताना काळजीपूर्वक चांगले निवडा, ज्यांनी अशा दारू वाटू नये, किमान लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे, स्थानिक प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन केलं पाहिजे, अशा लोकांना निवडून द्या, एवढं तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.